या अशा पद्धतीने इथे 4 रूम आहेत, 1, 2, 3 आणि 4. 4 एकेकाळी म्हणजे काही वर्षापूर्वी इथे एक असं. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो जे जे ब्लॉगच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत महाड येथे असलेल्या, महाडजवळ असलेल्या गांधारपाले लेणीचे ते बघण्यासाठी जात आहोत, कारण ते पर्यटन क्षेत्र आहे. आपल्या जवळजवळ आपण जिथे राहतो तिथून 30 किलोमीटर अंतरावर आहे. सो चला जाऊयात आपण. आपण जिथे राहतो तिथून जवळपास 29 ते 30 किलोमीटर अंतरावर महाड आहे. जस्ट महाड जे महाडची एंट्री पॉईंट आहे तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. एक महाडच्या आतमध्ये रस्ता म्हणजे महाड मार्केटमध्ये एक रस्ता जातो आणि एक रस्ता जातो महाडच्या बाहेरून. तर आपल्याला जायचं आहे महाडच्या बाहेरून. सो आपण लोकेशनला पोचल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला कुठल्या रोडवरून जायचं आहे ते, कारण जे लेणे आहेत, गांधारपाले लेणी आहेत, ते हायवेपासून जवळपास, हायवेच्या जवळपास आहेत. तो आपल्याला महाड मार्केटमधून नाही जायचं आहे, आपल्याला महाडच्या बाहेरून जायचं आहे. लागलेला आहे मुंबई गोवा हायवे. तो आता इथून आपल्याला जवळपास 30 किलोमीटर जायचं आहे. ही पोलीस चौकी आहे इथे. हा लेफ्ट साईडला गेला तो दापोलीला जातो रस्ता. मुख्यतः 2-3 रस्ते आहेत. एक तुम्ही दापोलीला विन्हेरे मार्गे पण जाऊ शकता, गोरेगाव मार्गाने पण जाऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, इथून टोळमधून एक रस्ता आहे, तो टोळमधून जातो, तो रस्ता डायरेक्ट आंबेतला निघतो. इथून पण तुम्ही आंबेतला इथून पण तुम्ही आंबेतलाच निघणार बाहेर. तर मुंबई गोवा हायवे एकदम खराब असल्यामुळे लोक जास्त करून इकडून प्रवास करतात गोरेगाव मार्गावरून. चलो हो गया फ्यूल अप, चलो निकलते हैं अभी. आता फ्यूल अप आपण करून निघालेलो आहोत, तर भेटूया डायरेक्ट महाडमध्ये, महाडच्या एंट्री पॉईंटवर. कारण तिथे 2 रस्ते आहेत, एक हायवेवरून जातो आणि एक महाडच्या मार्केटमधून जातोय. तर आपल्याला जायचं आहे बाहेरून, महाडच्या बाहेरून. तर चला डायरेक्ट भेटूया महाडजवळ.
तर फायनली मित्रांनो, मुंबई गोवा हायवेजवळ आपण पोचलेलो आहे, म्हणजेच महाडजवळ पोचलेलो आहोत. तर आपल्याला एक मार्केटमधून रस्ता जातो, जो हा खाली गेला आहे तो मार्केटमधून जातो. तर आपल्याला इथून न जाता इथून सरळ जायचं आहे, कारण लेणी ही मुंबई गोवा हायवेवर जवळ नजदीकच आहे. सो आपल्याला जर तुम्ही आतमधून गेलात तर तुम्हाला भरपूर फिरून जावं लागेल. रायगड रोडवरून बाहेर पडून मग तुम्हाला तिकडून वापस रिटर्न यावं लागेल, ते खूप लांब पडतं. सो तुम्हाला जर जायचं असेल, तुम्ही कधी आलात तर आतमध्ये न जाता मुंबई गोवा हायवेवरून सरळ जावात. आणि ही पोलीस चौकी आहे इथे साईडला उजव्या हाताला.
मित्रांनो, आपण गांधारपाले लेणीजवळ पोचलेलो आहोत. तर आपण वरती जायला सुरुवात करूया. 15 ते 20 पायऱ्या चढून झालेल्या आहेत आणि आपली आई खूप दमलेली आहे. जराच राहिलेलं आहे, थोडंफार वरतीच राहील, जास्त नाही वरती राहिलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता, ते असा हायवे क्रॉस गेलेला हायवे आणि तो महाड सिटी आहे. जे आपण मी तुम्हाला सांगितलं की उजव्या हातातून आपण गेलो की त्या महाड सिटीमध्ये जातो. सो तुम्ही जर कधी महाड सिटीमधून गेलात तर तुम्हाला असा राऊंड मारून परत इथेच यावे लागणार. त्यामुळे तुम्ही सरळ सरळ मुंबई गोवा हायवेवरून या. थोडं पुढे आलं की गांधारपाले गाव आहे, तिथेच त्याच्या लगतच लेणे आहेत. सो तुम्ही मुंबई गोवा हायवेवरून सरळ या. इथे एक पाण्याची टाकी आहे, याच्या बाजूलाच एक रूम कोरलेला आहे. सो आपण आतमध्ये जाऊन बघूयात. हे अशा पद्धतीचे रूम आहे एक. हा जर खाली आपण एंट्री पॉईंटलाच लेफ्ट साईडला आहे, राईट साईडला आहे. हे अशा पद्धतीने इथे 4 रूम आहेत, 1, 2, 3 आणि 4. चारही सेम आकाराच्या आणि सेम पद्धतीच्या आहेत. तुम्ही बघू शकता हे जे पिल्लर बांधलेलं आहे ते बघू शकता कशा पद्धतीने बांधलेलं आहे, पूर्ण दगडामध्ये बांधलेलं आहे. आता थोडेफार त्याच्यावर दरारे गेलेले आहेत कारण एवढे वर्ष उलटून गेलेत.
किती सुंदर पद्धतीचं डिझाईन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण हे पूर्ण दगडात कोरलेलं आहे, बघू शकता. याच्या आतमध्ये जाऊन आपण पाहूयात, कारण आतमध्ये जास्त काळोख आहे. तो आपण बॅटरी लावून बघूयात आतमध्ये कशा पद्धतीचं आहे ते. ते पण आपण वर आल्यानंतर इथे एक पाण्याची टाकी आहे, कदाचित ह्या पाण्याच्या टाकीचा पिण्यासाठी उपयोग केला असेल असावा त्या काळात. आणि इथे एक कसं घुमट टाईप काहीतरी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. एकेकाळी म्हणजे काही वर्षापूर्वी इथे एक असं खांब असावा, तो तुटून गेलेला, एक इथे आणि एक इथे आहे. आणि ही आपली मंडळी पायऱ्या चढून थकलेली आहेत, आराम करतायत, आराम चाललाय. सो आपण बघूयात आता. 1 2 3 4, तिकडे 1 5 6 7 आणि 8 असे 8 रूम आहेत. इथे पण एक हे आपल्याला हे सर्कल आकार गोलाकार दिसतंय, इथे पण कदाचित असं घुमट टाईप असावं असं माझा अंदाज आहे. आणि हे वरती बघा, हे पण तुटून पडलेलं आहे. आता बघा आपलं लेण्यांचं वैशिष्ट्य किंवा आपले गड किल्ले किंवा काही म्हणावं, आपल्या लोकांना काही शिस्तच नाही आहे. बघा तुम्ही कसे या लेण्यांवरती नाव लिहिलं आहे, विक्रम, अनिकेत. हे आपल्या गड किल्ल्यांचा किंवा लेण्यांचा आपणच संवर्धन केलं पाहिजे. तर हे बघा कसं लिहिलेलं आहे नाव, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने सगळीकडे नावं लिहिलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता, इथे पण लिहिलेलं आहेत. तिकडे पुढे पण 2 लेण्या आहेत, कारण रस्ता अरुंद असल्यामुळं आपण जाऊ शकत नाही तिथे. मित्रांनो, हे आपण थोडंफार वरती आल्याच्या नंतर एक गौतम बुद्धांची आकर्षक मूर्ती तुम्हाला दिसेल, दगडामध्ये, पूर्ण दगडामध्ये कोरलेली, तुम्ही बघू शकता.
एकच विनंती आहे की तुम्ही जर गड किल्ले किंवा कुठल्याही लेणी बघत जाल तर तिथे कमीत कमी स्वतःचं नाव तर लिहू नका. आपण आपल्या किल्ल्यांचं किंवा लेण्यांचं संवर्धन केलं पाहिजे. काही लोक छपरी मुलं असतात, स्वतःचं नाव लिहितात त्या ठिकाणी. हे आपल्या जे आपले गड किल्ले आहेत त्यांचा अपमान किंवा महाराजांचा आपल्या अपमान होतो. जे आपले गड किल्ले त्यांनी जे पूर्वी जेवढे मेहनतीने बनवले त्या किल्ल्यांवर आपण आपलं नाव लिहिणं हे योग्य दिसत नाही. सो प्लीज तुम्ही असं जिथे जाल तिथे नाव असं टाकू नका. आपण आईला विचारूयात लेण्या कशा वाटल्या तर. आई, लेण्या बघून तुला कसं वाटलं?
छान वाटलं, लय भारी.
छान वाटलं. दिया, तुला कसं वाटलं बघून?
मस्त.
मस्त म्हणजे
लय भारी.
खूप छान. तुम्ही किती काढलं मग त्याला पण काढू द्या.
तर फायनली मित्रांनो आपण लेण्या बघून झालेल्या आहेत आणि आता ना आपण निघालेलो आहोत लेणे करून. तर जेवढ इथे बघण्यासारखं फक्त तुम्हाला लेण्याच आहेत. तर फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर दिया बोल,
जरी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा और सबस्क्राईब करा. टाटा, बाय.
टाटा बाय.